तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी कालभैरव जयंती आहे. कालभैरव जयंती म्हणजे कालभैरव जन्मोत्सव. काही ठिकाणी ठीक बारा वाजता, दुपारी ठीक बारा वाजता कालभैरव जन्मोत्सव साजरा केला जातो. आता हे कालभैरव म्हणजे तांत्रिक देवता आहेत, त्याचबरोबर ते शिस्तीचे सुद्धा देवता म्हणून ओळखले जातात. बघा का बघा काही लोकांना भूत, प्रेत, पिशाच अशा काही बाधा असतील तर अशा लोकांना सुतासारखं सरळ करायचं काम हे कालभैरव देव करत असतात. त्याचबरोबर काही घरामध्ये मुलं ऐकत नाहीत किंवा काही मुलं ही आपल्या आईवडिलांवरती हातसुद्धा उचलतात. तर काही स्त्री असो पुरुष असो जे बाहेरच्या नादाला लागलेले आहेत स्वतःचा संसार वाऱ्यावर टाकून, तर अशा लोकांना अशा लोकांना सरळ करायचं काम हे आपले कालभैरव देव करत असतात. त्या भयमुक्त आयुष्यातून वाट काढायची असेल तर कालभैरवांची सेवा ही केली गेलीच पाहिजे. बघा आता ज्या घरात कालभैरवांची सेवा केली जाते त्या घरात कशाचीच कमी पडत नाही. आता भैरोबा आणि कालभैरव यात फरक आहे, म्हणजे हे वेगळे आहेत. भैरोबाचा टाक आपण आपल्या मंदिरात पुजतो, घरात असतो, तर ते भैरव अलग आहेत आणि हे कालभैरव, हे कालभैरव म्हणजे कालभैरव हे शंकराचा उग्र अवतार आहे. आणि म्हणून आपण बघा केंद्रात जातो तेव्हा तिथे सुद्धा आपल्याकडून भैरव कालभैरवांची आपल्याकडनं सेवा करून घेतली जाते किंवा काही जण आपल्या घरात सुद्धा कालभैरवांची सेवा करतात. बघा कालभैरव अष्टकमचं पठण हे प्रत्येक घरात झालंच पाहिजे. बघा काहींना काही घरात बाधा असेल किंवा काहींना वाईट स्वप्न येत असेल, काहींना सतत मनात एखादी भीती असेल तर अशा लोकांनी कालभैरव अष्टकमचं पठण हे केलंच पाहिजे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामी चरणी प्रार्थना करून मी या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. बघा तेवीस तारखेला कालाष्टमी आहे, म्हणजेच आपले कालभैरव जयंती, कालभैरव जन्मोत्सव या दिवशी साजरा केला जातो. बघा आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर तेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहणार पाहणार आहोत.
बघा, तुमच्या जवळपास जर कुठे कालभैरवांचं मंदिर असेल, नसेल तर प्लीज शोधायचा प्रयत्न करा. पण या दिवशी तुम्हाला कालभैरव यांच्या मंदिरामध्ये जाय जाऊन तिथे तुम्हाला सेवा करायची आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. आणि जर कालभैरवांचं मंदिर जर जवळपास नसेल तर तुम्ही शंकराच्या मंदिरात जाऊन सुद्धा ही सेवा किंवा नैवेद्य जो आहे तो ठेवू शकता. बघा, आता आपल्याला काल कालभैरव मंदिरात जाताना कोणता नैवेद्य घेऊन जायचा आहे तर तेच आपण आता पाहणार आहोत. बघा, नैवेद्यामध्ये तुम्हाला वांग्याचं भरीत, ज्वा बाजरीची भाकर, लिंबाची फोड आणि कांदा हे तुम्हाला नैवेद्यामध्ये अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर नारळ आणि खडीसाखर हे सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. बघा, आता मंदिरात तुम्ही गेल्याच्या नंतर नैवेद्य अर्पण केल्यानंतर नारळ ठेवल्यानंतर तुम्हाला कालभैरवांना प्रार्थना करायची आहे. बघा, कालभैरव हे काशीचे कोतवाल म्हणून सुद्धा ओळखले जातात. काशीचं रक्षण सुद्धा रक्षण करायचं कार्य हे सुद्धा त्यांच्यावरती आहे. बघा, त्याचबरोबर नैवेद्यामध्ये तुम्ही कालभैरवांना ऑरेंज कलरची जिलेबी किंवा मोतीचूरचे लाडूसुद्धा दाखवू शकता. बघा, आता मंदिरात गेल्यावर कितीही गर्दी असली तरी कुठेतरी एका कोपऱ्यात किंवा एका गाभाऱ्यात किंवा एका साईडला बसून कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. जर मंदिरात तुम्हाला करायला जमलं नाही तर त्या दिवशी घरात तरी तुम्हाला कालभैरव अष्टकमचं पठण हे करायचंच आहे. बघा, दर महिन्याच्या कालाष्टमीला किंवा अमावस्येला कालभैरव अष्टकमचं पठण हे करायचा आवर्जून प्रयत्न करा आणि त्यानंतर तुम्हाला येणारे अनुभव हे तुम्ही स्वतःच अनुभवाल. बघा, कालभैरव हे शिस्तीचे देवता आहेत. ते आपल्या मनात कोण कोणतेही वाईट विचार येत असतील तर तुम्ही रोज संध्याकाळी कालभैरव अष्टकमचं पठण करायला सुरुवात नक्की करा. आस्ती आस्ती तुम्हाला याचे चांगले अनुभव पाहायला नक्की मिळतील. बघा, कालभैरव अष्टकम याचं पठण ही अत्यंत सुंदर सेवा आहे. तुम्ही ती करायचा आवर्जून प्रयत्न करा. त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला जर कुठे भैरवचंडी याग होत असेल तर तिकडेसुद्धा.
जायचा नक्की आवर्जून प्रयत्न करा, कारण भैरवचंडी हे खूप मोठी सेवा आहे आणि ती जर तुमच्याकडून झाली तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच. त्या झालेली सेवा महाराजांचरणी रुजू करून मी हा आजचा व्हिडिओ इथे संपवते आहे. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.